India twenty four news express Marathi आयोजित करीत आहे ऑनलाईन शिवजन्मोत्सव स्पर्धा दोन हजार पंचवीस. या स्पर्धेचे प्रायोजक आहेत रांजाई गार्डन फॅमिली रेस्टॉरंट, अस्सल चवीचं ठिकाण. आमचा पत्ता सर्व्हिस रोड, भुजबळ वस्ती, वाकड, पिंपरी चिंचवड.
नमस्कार, मी नंदकिशोर तुकाराम गावडे, ज्येष्ठ. शिवाजी महाराज, श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना नमन करून मी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काही मला माहीत असलेल्या दोन गोष्टी मी बघून सांगत आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शिवराय, जय छत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज यांना कोण ओळखत नाही? साऱ्या त्रिखंडात त्यांची कीर्ती पोचली आहे. तारुण्यात त्यांची त्यांची जो पराक्रम गाजवला त्यांनी बीजे आपणास त्यांच्या बालपणात दिसतात. अफजल खान प्रकरण, पन्हाळ्याचा वेढा, शाहिस्तेखानाची फजिती, सुरतेची लूट, आग्र्यावरून सुटका, राज्याभिषेक, दक्षिण दिग्विजय या साऱ्याच घटनांमध्ये शि शिवाजी महाराजांचे बुद्धिमत्ता आणि कौशल्य दिसून येते. महाराजांचे बालपण घडवले ते त्यांच्या मातोश्री जिजाऊ जिजाऊसाहेब यांनी. स्वतः जिजाऊसाहेब या मध्यमयुगीन इतिहासाच्या साक्षीदार होत. त्यांचे वडील लोक लखुजीराव जाधव यांची निजामशहाने भर दरबारात हत्या केली. शहाजीराजे भोसले यांचे स्वराज्य स्थापनेचे सारेच प्रयत्न अपुरे पडले. निजामशाही, आदिलशाही, मोगल यांच्याकडे शहाजीराजांना जावे ला जावे लागले. त्यामुळे त्यामुळे त्या त्यामुळे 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 स्वातंत्र्याचे खरेखुरे मोल मातोश्री जिजाऊसाहेब जाणून होत्या. मातोश्री जिजाऊसाहेबांनी छोट्या शिवबांना रामायण महाभारतातील गोष्टी सांगितल्या. अन्यायाविरुद्ध उभे राहण्याची प्रेरणा दिली. स्वतःच्या आयुष्याने आयुष्याचा खडतर प्रसंग सांगून जुलमी जुलमी राजसत्तेवर उभे राहण्याची प्रेरणा दिली. शेतकऱ्यांना त्रास देणाऱ्या लांडग्यांना ठार मारून त्यांचे मुंडके किंवा शेपटी आणून देणाऱ्या शूर तरुणास रोख बक्षिसे दिली. या साऱ्या घटना शिवराय पाहत होते. आजूबाजूला घडणाऱ्या घटनांचा परिणाम बाल शिवाजीवर होत होता. बाल शिवा शिवाजींनी आपल्या सर्व गोळा करून गोळा करून लुटपुटीची लढाया सुरू केल्या. माती मातीचे छोटे किल्ले उभारले. खोटे काय राज्य खोटे खोटे राज्य उभे करून त्यास त्यास निवाडे सुरू केले. आजूबाजूच्या वातावरणाच्या, सह्याद्रीच्या आणि संतांचा प्रभाव प्रभाव यातूनच शिवबा घडले. अगदी बालपणी त्यांनी आदिलशहाच्या कृषीस्नान करण्यास तक तक्रार दि दिला. या त्याच्या या त्याच्या स्वाभिमानाने प्रतीक होते. या मुलाबद्दल मुला मुलामधला ज्वालामुखी आदिलशहाला ओळखता आला नाही. स्वराज्याच्या कल्पनेने भारावलेल्या आपल्या सर्व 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 गडांना घेऊन शिवाजी महाराजांनी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्याची शपथ घेतली. स्वतःचे स्वतंत्र राज्य स्थापन करण्याचे ठरवले. प्रजास अवघड होत होता. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत आजूबाजूला प्रबळ शत्रू असताना ते निकालाप्रमाणे श्री फितूर शत्रू, सैन्य कमी, गडकोट कमी, कमी खजिना कमी या सगळ्यावर मात करून राजांनी स्वराज्य उभारले. मातोश्री जिजाऊ साहेबांनी पुण्यात शिवबांच्या हस्ते सोन्याचा नांगर फिरवला. राजांनी सोळाशे स चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तरमध्ये या घटनेवर कळस चढवला. मध्ययुगात कृष्ण कृष्णदेवरायांचा अपवाद वगळता स्वतःला राज्याभिषेक घडवून आणणारे छत्रपती शिवाजी महाराज अपवादच. स्वतःचे आरमार, सैन्य, घोडदळ, पायदळ, गडकोट, स्वतंत्र मुद्रा स्वतंत्र मुद्रा व राज्य राज्यव्यवहार कोश या गोष्टी महाराजांनी फक्त पन्नास वर्षाच्या आयुष्यात केल्या. त्यामुळे छत्र छत्रपतींच्या नंतर सोळाशे ऐंशी ते सतराशे सात अशा सत्तावीस वर्षाच्या काळात महाराष्ट्रात मराठे हे राज्य आमच्या हे विचारणे लढले विचाराने लढले. त्यांनी बलाढ्य बलाढ्य अशा मुघल सम्राटाचा पराभव केला. असे आपले शिवाजी शिवाजी महाराज स्वराज्याचे महाराज लढाऊ लढाऊ आणि लढाऊ आणि स्त्रियांचा सन्मान करणारे न्याय न्यायदेवता होते आणि समता, बंधुता त्यांची भाव होती. जो चुकेल त्याला नक्कीच शिक्षा असायची आणि ते तसे प्रे प्रेमळी होते आणि दयाळू होते आणि जास्त करून स्वराज्याचे हितचिंतक होते. असे होते आपले शिवाजी महाराज. शिवाजी महाराज की जय. शिवराय शिवराय महाराज की जय. शिवराय महाराजांना प्रणाम, नमस्कार सर्वांना. मी दोन शब्द बोलून माझे मला जे माहीत आहे ते बघून मी सांगितले सर. नमस्कार, नमस्कार, नमस्कार.